जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? श्री स्वामी समर्थ. ठीक आहे, चला आजचा मेमो काय आहे? आजचा मेमो मस्त आहे एकदम. अं, डोसा आहे, चाय आहे आणि हां चीज पराठा आहे. आज आहे सॅटरडे, मुलांसाठी हे पाहिजे. तर आज मी गॅसवर बनवणार आहे, कारण की बाहेर पाऊस येतो जरा. हे आहे आमच्या काल यशनी बारामतीनं काल आणलं, कॉलेजला घेतात हे आणलं, चीज आणलं आणि इडलीचा आटा गावाला पण भेटतो हा. गावाला पण म्हणजे खूप छान वाटलं मला हे बघून एकदम. तर चला सलून सलून तू काजू तू काय खाणार?
मी दोघ दोघं पण.
दोघं पण खाणार आहे. तर चला आपण पहिला चीज पराठा बनवूया आणि मग डोश्याचाही आटा तुम्हाला मॅश करून दाखवते. ठीक आहे, चला आता इथं मी आहे ना हा तवा आहे ना आमचा चपातीचा तवा आहे हा वाला आणि भाकरीचा. ठीक आहे, तर आता मी चहा तर बनवला आहे का, इथं चहा बनवलेला आहे. चहा बनवला, चहाचा नाही दाखवला तुम्हाला व्हिडिओ मी. हे असं आहे, गरम गरम आहे, पोळते. तर आता इथे हेच होती तवाच होती. ठीक आहे, या तव्याला गरम करते आणि ह्याच्यानंतर ह्याला ह्याला ह्या टोपमध्ये काढते. ठीक आहे, आता हे बघा, हे खोलते. हे डोश्याचं पीठ आहे, हे बघू शकता. ह्याच्यामध्ये मस्तपैकी मीठ टाकायचं थोडंसं. ठीक आहे, आता इडली पण बनवणार आहे यशला मी थोडीशी, पण आताच नाही, संध्याकाळी बनवणार. आता एवढं काही खाणार नाही, काहीच नाही. ठीक आहे, बघा आता ह्याच्यामध्ये पीठ टाका, पीठ आहे चण्या ह्याचं, तर हे मीठ टाकायचं. हे बघू. ठीक आहे, आता ह्याला हलवून बघा, गरा गरा गरा. हे आहे ना ह्याचा डोसाचा तवा तो. हे बघा, पुसून घ्यायची कोणची वस्तू पुसून घ्यायची. ठीक आहे, हे बघा, हे बघू शकता एकदम मॅटर हे आहेस बघा. काय सवने, हे बघा. आता मी पोरांना पहिलं पराठा बनवते, मग यशला गरम गरम डोसा देते बनवून. चला हे ह्याच्यात ठेवून देते एका साईडला. आता मी चीज पराठा बनवते. सवने ठेवून दे, चल उरक. आता ह्याचा मी खोलते. ठीक आहे, हे बघा, हे खोलते. त्याच्यानंतर हे किती लागते त्याच्यावर मी काढते. हे बघा, चीज पराठे मी चीज काढली ह्यातलं, ठेवून दे खाली. चल, हे बघा, हे बाकीचे फ्रीज होते, हे चार पाच आहेत बघा, एक दोन तीन चार पाच. ठीक आहे, हे फ्रीजमध्ये ठेवून दे. चल, पुरी कामाचे आहेत बघा, पुरी चुतू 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 कामं करतात, लय भारी वाटतं पुरीचं खरंच. आता हे बघा, हे गोळ्या घेते मी, बघू शकता. खूप दिवसानंतर तुम्हाला मी चीज पराठा दाखवते. तेल घ्या, तेल घ्या, तेल घ्या, चला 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 तेल घ्या. चला, पोरींचा उशीर होते, पोरींना पण जायचंय शाळेमध्ये, त्यांना पण उशीर होते. बघू शकता तुम्ही हे काही, हे बघा मस्तपैकी आपला हे चीज पराठा.
आमच्या सलोनीला मला अंडा पराठा बनवून द्यायचा आहे बाई. आमची सलोनी खूप दिवस झाला मला अंडा पराठा बनव म्हणते मम्मी. आता हे बघा, हे असं, हे असं आणि हे हे असं. ठीक आहे. हे बघा, आता पोरींना बघायचं शिकतात पोरी माझ्या हो का. ह्या ह्या दोघी ह्या दोघी ते ह्या ह्या हो का, दोघी पोरींना शिकायची खूप घाई आहे. तुला शिकायचं तुम्हाला लोकांना चीज पराठा बघा शिकणार आहे. आमची सलोनी शिकायला खूप तिला आवडतं एकदम. बघा आता हे बघा मी बनवते. गॅस आहे, तवा गरम झाल्यागत आहे. ठीक आहे. आता हे बघा, हे बघू शकता, हे बघा आपलं हलक्या हलक्या हाताने लाटायचा. ठीक आहे. आमच्या सलोनीला ह्याच्यावर तुम्ही नमक बी टाकू शकता, तिखट टाकू शकता, पण पुरीना नाही देत आता. त्यांना मी विचारलंच नाही टा बनवता बनवता, तर त्यांना मी तांबडं तिखट म्हणजे लाल मिरची पावडर हे देऊ शकते मी त्यांना विचारून. आहे ना गं पोरींना? काजू तुला आवडतो बाय?
हम्म? हम्म.
मग मला खायची ना तू माझ्या घरी?
हम्म.
हा काजूला आवडतो बघा. उलटाना उलटाना चला उलटाना ना बघा पटापटा बनवून घेते.
सुलतान बाहेर आहे बाळ.
चला आता हे तव्या बघा तेल टाकायचं इकडे बघा. पहिलं तव्यावर तेल टाकायचं, कारण तवा आहे ना गरम चांगला झालेला आहे, तर तव्यावर तेल टाकायचं म्हणजे जळणार नाही. बघू शकता तुम्ही हे बघा, वाव बघू शकता एकदम. आणि ह्याचा लगेच दुसरा करून घेते पटापटा पटा. गॅस आमचा जरा ही आहे जरा. हे बघा आता ह्याला पलटी मारते. हे बघा खूप छान दिसतोय, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, उद्या खुश होते खाऊन. हे बघा
मम्मी इथनं केस अशी मोकळी सोडल्यात.
आता ह्याच्यानंतर ह्याला साईडला असं तेल टाकायचं, असं असं तेल टाकायचं आणि असं पलटी मारायचं.
काय बांधले?
बघा तूप लावायचं तर तूप लावा. वाव हो का, मस्त एकदम दिसतोय एकदम. वाव फुलायला लागला बघा, दिसला मजला अगं गई सगळे आणतात चल. हो का बघा कसा वाटतोय चीज पराठा, कसा वाटतोय?
तू बाहेर आहे.
आणा आणा ताट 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 ताट. मोठं ताट आणायचं, मोठ्या मोठ्या ताटात खायचं पटा जा. आता स काजूला बनवते बघा मी. ठीक आहे,
बस तिथं.
डब्याला
आता तुम्ही अजून एकदा बघा. हे बघा हे असं असं लाटायचं, निवड लाटल्यागत असं चपातीचं आटा घ्यायचा तेवढा. हे बघा अजून एकदा तुम्हाला दाखवते.
देते.
पोरांसाठी बघा बनवून आणलं.
खाऊन जा, डब्यात देते अजून, खाऊन जा.
आता पगार झाला की खूप काय सामान भरून ठेवते, मग तुम्हाला पण मी बघा तुम्हाला दाखवते. आपण बी काय मस्त मस्त चीज बनवून हे करतो एकदम. ठीक आहे. हे बघा आता पोरींना देते. येसला बी येसला म्हणते, येसला तुला मग ते चीज पराठा एक बनवून का एक, आणि मग डोसा खा, आणि मग डोसा खा म्हणा.
दाजी.
त्याला दाखव एक एक घास दे. हा
बल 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 बोलतोय.
ठीक आहे,
तुला दाखवू का?
तू खा सलोनी, तू खा, मी देते त्याला बनवून. हे बघा असं हलकं हलकं हाताने आता ह्या तव्यावर परत एकदा टाकायचं, तेल टाकायचं. काजू तुझी प्लेट आणायचं. हे बघा,
मग प्लेट मोठी काढून दे.
हे बघा, बघू शकता एकदा.
काय मला तर दिसायला कसलं.
बघा काजूचा फेवरेट पराठा काय आहे? काजूचा फेवरेट पराठा चीज पराठा.
चीज पराठा.
कुणी आणला चीज पराठा ग?
दाजीने.
हा येस दाजीने आणला. बघा किती चांगलं वळण आहे आमच्या सलोनीला, काजलला. दाजी म्हणतात येसला. हा मोठा आहे ना म्हणून, त्यांच्यावर मोठा आहे म्हणून. हे बघा अजून एकदा बनवू, अजून एकदा छोटासा पराठा. बघा देखने को पैसा नहीं लगता, लाइक करने को पैसा नहीं लगता. लाइक करो और आगे बढ़ो. लाइक करो, सब्सक्राइब करो चैनल को. नया नया चीज सीखने का है अपने पास तो लाइक करो मस्त पैकी एकदम. हे बघा असं लोली करू शकता, असं हे बनवू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर पिठामध्ये घोसळायचं. आता ह्याला पीठ हे लावायचं, तेल लावायचं. हे बघा तेल लावल्यानंतर हे बघा आता हे फुलणार. परत ह्याला उलटं पालटं करून तेल लावायचं. हे बघा नंतर मध्ये तेल लावायचं. तूप आणत जावा, तुपाने पोरांना देत जावा, बरोबर आहे का? हे बघा हे आमच्या काजूचा पराठा फुलला, दिसला का नाही तुम्हाला? बघा वाव, काजूचा तो पराठा लयच भारी झाला बाबा, यमी यमीच. काजूल्या यमी यमी पराठा खाणार. सलीम तू पण खा, सवन तू खाणार का? हा हा का असा बनवायचा काय सलूने? पुरणपोळ्यागत बनवायचा कसा यमी यमी म्हणा की जरा यमी यमी मस्त मस्त झाला.
यमी यमी.
हे देऊ का त्यात? जावा खावा. हो का पुरी आपल्या मस्तपैकी गरम गरम खात्यात.
ये ये
एक लाईक करा, मी चांगलं काम केलं असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आपलं व्हिडिओ मोठे असतात पण खूप छान असतात, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, तर चला आता आपल्याला आहे ना आज एक पराठा बनवायचा आहे, ते पण तुम्हाला दाखवते, नंतर नाही दाखवते तुम्हाला. ठीक आहे, हो का बनला बघा. आता मोठा नको आपला व्हिडिओ व्हायला म्हणून तरी सुद्धा मला असं वाटतं की मी कमी व्हिडिओ मोठा बनवायचा प्रयत्न करते, पण काय करणार शेवटी आहे ना. ए बायानो कसं लागते ग म्हणा यमी यमी.
छान. यमी यमी.
आमची आता यमी यमी.
आमच्या आता यमी यमी.
हा शाळेत चालत माझ्या मावश्या बघा ह्या. ही मोठी मावशी, ती बारकी मावशी, माझी मावशी आहे, म्हणजे मी त्यांची आत्या आहे. ही मोठी मावशी आणि ती बारकी मावशी, त्यांना मावश्या मावश्या करून मी ओरडते पोरींना. काजू लई आमची ही करते, छान आहे आमची.
मम्मी तोडून.
बघा तेल टाकते अजून एकदा. वाव, ठीक आहे. अजून कुणाला बनवायचं आहे? ओमला. आता ओमला येसला झाला बघा एक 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 पराठा. आता त्यांना डोसे बी देते. ठीक आहे, बघा बघू शकताय.
हे बघा, आता बघा ह्याला मी तेल टाकते, ह्याला पलटी मारते, बघू शकता. साईडनं तेल लावायचं, वरनं तेल लावा, हलकं लावा, जास्त लावा, पोराला खायचं तर चांगलं खाऊन द्या तेल.
पराठा
तूप आणा पाहिजे, तूप तुपान तर छान लागतो अजून. हे बघा,
टावेल कुठे सर?
वा हो का, येस ताटांचं येस लाल. हे बघा, बघू शकता, मस्त लागतो आमच्या येसला तर खूप आवडतो.
ठीक आहे. अहो
येस माझा दोन वर्षानंतर खाता आहे, तर नक्कीच त्याला खूप आवडेल एकदम. आण बापू, आण आण, चल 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 चल. हे बघा किती छान झालाय, एमी एमी झालाय बघा, बघितलं ना, एमी एमी एकदम चीज पराठा.
आमच्या डब्याला दे.
दर येसला देऊन यायचं.
ती करतोय अजून हिसतोय करतोय.
चहा कशात नाही.
आ तू करत कर खायचं चला.
खातो का?
हा जा. चला आता मी आहे ना बनवते चार पाच अजून चीज पराठा आहे. तुम्हाला किती पाहिजे खायला ग?
डब्याला का
हां आता तुम्हाला गरम गरम खायला किती पाहिजे?
पाच.
पाच. बघा ही हावरी बाई मावशी पाच नाही खाणार मला माहिती आहे. बोल कुणाला द्यायचं आहे?
पाच डबा द्याय मला.
एक एक डबा डबा देऊ का? एक एक डब्याला.
माझे मँगो उलट होता.
चला ह्यांच्या डब्याला एक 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 देऊन टाकते. आता पाच आणि चार खाणार आहेत का पुरी? ह्या सकाळी शाळा दोन तासाची शाळा आहे, आहे का ना? किती तासाची शाळा आहे? किती वाजता माघारी येणार?
बारा.
बारा वाजता. आता वाजल्यात किती? सात सात वाजल्यात. आता शाळा भरता भरता किती वाजता शाळा भरती?
सात.
सात वाजता भरती. आता हे इथं शाळा जवळच आहे. चला तरी बनवूया, देऊ दोन दोन देऊया. ठीक आहे, चला हे आता बनवून घेते चीज पराठा.
वाय मागतो शाळेत
हे बघा
बरं
कधी उलट.
आमच्या सवर्णाला म्हटलं पोरांना असला आणत जा चीज पराठा म्हणलं, तिलाच माहीत नाही, तिला माहीत नाही व.
माहीत असलं तर काय आणलं असतं की.
मुंबईवर किती असत?
मुंबईला नाही तर बा बारामतीला पण भेटते, मॉलमध्ये आहे, बारामतीला मॉल आहे तिथं भेटते.
हां,
काल येसनी आणलं, आणल करत जा पोरांना असं खायला घालत जा, पोरं आहे तर सगळं काय आहे, बरोबर आहे का नाही?
आता करत जाईल, करत जाईल.
हां सवर्ण बरोबर आहे का नाही सवर्ण?
नाही माहीतच नव्हतं होतं.
तिथली लाईट बंद कर, घेत लाईट लई चमकते, तिथली लाईटच काढून टाकते एकदा, बरोबर आहे का नाही?
लाईटच काढून टाकलं, काय करणार?
बघा आता किती चांगलं वाटते बघा बरं, आता बघा. ठीक आहे चला.
खात जाईन, करत जाईन.
आमच्या सवर्णाला माहीत नाही व बिचारीला. आणायचं म्हणलं बारामतीला भेटते, पैसा दिला पैसे कुठून पण काय पण सामान भेटते. हां त्या पोराला आपण नाही देणार कोण देणार सांगा बरं? कवा खाला होता का तुम्ही पहिला पराठा चीज पराठा?
मुंबईवर
बघा किती वर्ष झालं त्याला, दोन या तीन वर्ष झालं, तीन वर्ष होत आलं हाय ना ग बाय? हां जेव्हा ह्या माझ्या काल तेव्हा त्याला चीज पराठा. आता किती मला म्हणल्या आता बरं झालं आता आणला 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 म्हणून, माहिती आहे का? हे बघा छान बांधला बनतोय. आता हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला सगळं चीज पराठा दाखवलं, सगळं आपलं चीज फुलला, हे बघू शकता. हे बघा
तिच्या पिकी
हे कागद टाकून द्या चला. आपण देऊ का एक? आपण मला चीज पराठा खाता का मला विचार, गरम गरम खावा आपल्याला चीज पराठा इथे.
आपल्याला हा खाते ना आपण द्या.
पाच.
रात्री माझ्या स्वप्नात आई आली होती माहिती आहे तुम्हाला. <laughs>
खाते ना आपण द्या.
आपल्याला दारू प्यायला दे, आपल्याला दारू आण सकाळ सकाळ.
अरे ते चालूच होतं बाय का, चालूच होता गॅस माझा. हे बघा किती फुललाय, बघितलं का? ए नाद नाही करायचा आपला. बघा का पुरणपोळी गत झाला का नाही, बघितला का? हा आणा ताई ताट आण, चला. कोणा पाहिजे आता, कोणा द्यायचं आहे?
आपल्याला दे.
हे बघा, हे बघा चपात्या गत फुलते हो का इथं. द्या आपाला, चला. हे बघा आपासाठी बी बनवलाय. ठीक आहे, चल बघा मी आपाला पण देते, पण आपाला आहे ना सकाळ सकाळी आपा नाटक करतात, हे नको ते नको, हे नको ते नको. खायचं ना माणसाने सकाळ सकाळ. मग तुम्ही म्हणता आपाचा आपाला तुम्ही हे करत जावा, ध्यान राखत जावा, हे करत जावा, ते करत जावा, आहे का नाही?
आता दाजी पाहिजे.
हां ते काय देते, गारच देते.
गार.
चला दोन मिनटं बनवते. त्यातलं चीज कर बाय सवर्ण का गरम गरम खायला येसलं हे नको. आणि का थुईतच मग अजून घेते, एवढं बनवते. जाऊन दे, खाऊन दे, काय पोरांचं आहे का ते.
बस का?
हा बाद झालं.
बदललं.
यमी यमी चीज पराठा डोसा पण बनवायचा आहे. हा डोसा बनवायला आता सगळं ही चीज पराठा बनवून मग डोसा बी बनवून देते. हे बघा अजून असं लाटायचं. कुणा कुणाला आठवलं माझा पराठा, चीज पराठा, मुंबईची राणी, मुंबईची राणी चीज पराठा. हे बघा चीज चीज पराठा, चीज पराठा एकदा खाऊन बघा माझ्या हातचा.
नको दाजी.
हां हे बघा, हे बघू शकता,
चीज पराठ्याचं दुकान दाखव.
हे बघा. वाव, फुलला ग बाई फुलला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. काय ग टुकू टुकू बघती बघा. सलाने सवाने काय झालं ग?
काय नाही बाई.
फुगली माझ्यावर. <laughs> ठीक आहे, तुला पण देते बनवून. जर येसला देऊन दे.
दे.
मोठं ताट घे, त्यात मोठ्या ताटात त्याला धु खुलून द्यायचंय, कारण त्या शाळेत जायचं त्याला माहिती आहे का, कॉलेजला. सॉरी शिकवते अजून एक, अजून एक तुम्हाला रोली शिकवते. हे असं, हे असं, हे असं, हे असं, असं, असं. ठीक आहे. नंतर असं कोण दाबायचं, हे असं बी करू शकता आणि हे असं करू शकता. हे म्हणजे बघू शकता घरी बघा, ऊपर नीचे ऊपर नीचे. ठीक आहे. हे बघा आता ह्याला तसंच बेलायचं. हे बघा मस्त गोल बी होतोय आणि हे सगळं होतंय. हलक्या हलक्या हाताने लाटायचा, बदा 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 हाताने नाही लाटायचा, म्हणजे जोर नाही लावायचा. हे बघू शकता. आज पाऊस येतोय रिमझिम रिमझिम म्हणून चुलीवर नाही बनवला. हे बघा हलक्या हलक्या हाताने हलक्या हाता हाते करायने सगळं करायचं.
ओम चहा नो बाळा.
कसा वाटला भावानो बहिणीनो आजचा हा माझा ब्लॉग कसा वाटला, म्हणजे सॉरी आजचं जेवण कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये.
अण्णा
आणि अशाच तुम्हाला छान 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 रेसिपी दाखवते, तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा जावा तुम्ही यार. हां <laughs> लय मोठा व्हिडिओ होता ना माझा, वीस वीस मिनिटाचा. मलाच कसं तरी वाटायला लागतं कधी कधी की माझे फॉलोअर मला तरी पण बघतात. Thank you so much. आणि खूप छान छान कमेंट करतात, खरंच खूप भारी वाटतं, एकदम मन प्रसन्न वाटतं. मग मला वाईट बोलायचा काय प्रश्न सवाल येतच नाही. एक ना हा बनवलाय की काय, चला
दाजीला खायचं
बंद चालू होतं बाय ती, आता बंद केलं माहिती आहे का.
तू आता
हो मग आता तू बनवत असलं काय मग काय तर तुला पण येतं आहे की सगळं बनवायला.
हा बनवत जाईल की. हा शिकलं असं ध्यानात बसलं ना काय वाटत नाही.
बन
आता तुम्ही
हा ध्यानात बसून द्यायचं, एकदा बघितलं की माणसाने यायला पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हे चालू आहे का ते?
बंद आहे बंद आहे बंद आहे बंद.
बंद आहे पण.
एक सवर्णाला बनवून देते, मला नाही आवडत, मी खात नाही. मला म्हणजे मला बनवलं तर पोरांना खाल्लं तर मला पोट भरल्या गज झालं एकदम.
ताई त्यांना पण बनवा दोन.
आव दादाला पण बनवायचं बघा, सगळ्यांना घरादाराला बनवून देते, सवर्णा पण बनवून देते मी.
हम्म.
बघा अजून एकदा तुम्ही बघू शकता.
आपण दोघी दोघी खाऊ आपण.
सवर्णा नको बाई मला, मला नाही आवडत चीज पराठा.
राहू दे, मला बी नको. तुम्ही खात नाही म्हणा, मी बी खात नाही, राहू दे.
बघा मायाची माझी चिमणी जा की मस्त दुधाचा चहा लागतो मला आणायला, तिला मला मला गाईच्या दुधाचा चहा नाही आवडत, म्हणजे त्या थैलीमधलं नाही चांगलं लागत एकदम.
म्हशी
चला माझ्या भावाला देते, सवर्णाला देते, आप्पाने पण खाला एक, येसला पण देते अजून. ठीक आहे चला. रातभर बेवरा झोपलाच नाही, सकाळच्या पारी वाजल्यात बारा. काय
डब्याला पाहिजे ना तुम्हाला? देऊ का देऊ का डब्याला?
अरे डबा पाणी घेऊन जा, जावा चला.
आण डबा.
पप्पाला आधी खाऊन द्या, तुम्हाला मागणं डबा पाठवून देते शाळेत जावा तुम्ही पळा. हे बघा बघू शकता फुलला ग बाय फुलला, मला बघू नका लात हसला बघा बघा फुलला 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 बघा. येतं पप्पा दे. हे बघा
एक डबा उगी एक भात.
एकच एकच घे.
अग भात गेलं एक.
हे पप्पा देऊन ये जा, जा पप्पा देऊन हे आमच्या दादासाठी बनवलाय बघा, जा पप्पा घेऊन ये जा. चला आता मी तुम्हाला दोन मिनटं बोलते, मग व्हिडिओ बंद करते. आता लय मोठा होता आलाय. चला मी आमच्या सलूने म्हटलं तुझ्या मैत्रिणीला सांग की मुंबईचा राणीचा पराठा बघा आमच्या ममशी आमच्या आताच आहे म्हणजे हाय ना, सगळी मला ओळखतात मुंबईची राणी मुंबईची राणी मुंबईची राणी.
की माग
तर म्हणायचं आमची आत्या हाय, काय म्हणायचं?
आमच्यात.
हा माझ्या आत्याने मला चीज पराठा बनवून दिला सकाळी म्हणायचं, आणि डब्याला पण आणला, त्यांना पण एक घास दे खायला काय बरं का. बघा मुंबईची राणीचा पराठा चीज पराठा खाओ खाओ याद करो. कोणा कोणा खावा माझ्या हातचा पराठा, आणि ती पण गरम गरम. सांगा तुम्ही सांगा, खरंच तुमच्या नशिबात असेल तर नक्की तुम्हाला मी हात माझ्या हाताने खायला घालेन. तुम्हाला काय वाटते, खायचं आहे माझ्या हातचं? मी एकदम प्रेमाने बनवते आणि प्रेमाने खायला घालते. खरंच मला पण लई भारी वाटतं, सगळेजण खात्यात ना माझ्या हातचा पराठा, मला लई भारी वाटत, माझ्या माझ्या वाटेल मला सुद्धा.
हे बघा,
काही बॉटल भरली तुझी.
हे बघा कसा फुलला, बघितला का? बघितलं? हे बघा, बघ सवना कसा फुलते, सवना कसा फुलला. हे बघा, बनवायचा तरीका पाहिजे, प्रेमाने बनवा, सगळं चांगलं होतं. हाय ना ग काजू? काजू तू कुठे गेलती ग बाय? अगं माझा काजूल्या कुठं गेलता ग? हा काजूल्या कुठं गेलता ग पिलू माझं एवढीशी सकाळ सकाळ? काजू लय छोटी होते तेव्हा माझ्या लय काम ऐकायचे, आता काम ऐकतच नाही, कमी काम आहे ते. का ग काम करते माझं काम? शाळेत जाते व माझी पुलगी लय हुशार आहे ग माझी काजूला. माझ्यासारखं दिसते का नाही हो? सगळ्यांना माहिती आहे माझी पुलगी आहे.
ए पोऱ्या, खाली केला काय उशीर झाला.
असं वाटतं सगळं तुम्हाला पराठा हो का कसं फुलतं बघितलं का? टमकी गत
पुली पुली.
पुरणपोळ्यागत फुलतंय बघा. सगळ्यांना असं वाटतं की का खायला पाहिजे ना स्मिताच्या हातचं ना, तर नक्कीच तुम्हाला माझ्या हातचं खायला घालेन एकदा. चला चला आता सगळा पराठा झाला, दहा बारा पराठा बनवला जवळजवळ. ठीक आहे, खूप पराठा बनवलं तरी मी व्हिडिओ बंद बी केला होता. सवर्ण तेल दे का बाई, सवर्ण बघा किती फुललं का ना, बघितलं का? बघा बघितलं का भावांना बहिणींना? हात फिरून तिथं लक्ष्मी ठरेल. तेल संपलं, तेल घेते अजून थोडंसं. आता आहे ना डोसं नाही बनवत, डोसं येस आल्यानंतर बनवून गरम गरम त्याला. हे बघा झालं सगळं पराठा चीज बीज झालं, मस्त वाटलं. तर तुम्हाला कसा माझा ब्लॉग वाटला, कसा म्हणजे सॉरी कसा वाटलं तुम्हाला माझं जेवण? मुंबईची राणी आहे का नाही मी? किती किती लोकांना वाटतं की मी तुम्हाला माझ्या हातचा चीज पराठा खावडते. खरं मनानं सांगा, तुम्ही दिल से कोई भी चीज याद करो ते नक्कीच तुम्हाला भेटणार खरंच. आणि देव करो तो एक दिवस असा पण येऊ की मी तुम्हाला माझ्या घरी बोलवून तुम्हाला माझी चीज पराठा, ती पण गावाला, मुंबईचं घर तर छोटं असतं आपलं, आहे का नाही? तर ठीक आहे, मुंबईच्या लोकांना मुंबईला पण बोलवून, गावाच्या लोकांना गावाला बोलवून चीज पराठा खायला घालेन. ठीक आहे, काय म्हणायचं आहे, एक दिवस तो पण येईन, नक्कीच येईन, येईन का नाही? हर कुत्ते का दिन आता है, तो मैं तो इंसान हूँ, है का नाही? बरोबर आहे का नाही? एक कहावत आहे, हर कुत्ते का दिन आता है, आता है ना? विचार करायची गोष्ट आहे, हर कुत्ते का दिन आता है, आता है का नाही? हम्म, लक्षात ठेवा हे बात. हम्म, चला चीज पराठा बघा शेवटचा फुलला. हे असं साईडने लावायचं तेल, त्याच्यानंतर असा पलटी मारायचा. आणि हे बघा कसा झाला बरं.
किती लोक वाटते सगळ्यांनी तुम्ही सांगा कमेंटमध्ये लिहा. हा, मला काल आहे ना कमेंट केली एक जणांनी की मी म्हणलेलं कोण कोण जुनं लोक आहे म्हणून. चला बंद केला गॅस. हे मस्त झालेलं आहे. हे दोन पराठे हे बघू शकता. ठीक आहे, तर तुम्ही गॅस बंद केला आता मी बोलते दोन मिनटं बोलते, बस करते. ठीक आहे, मला एक म्हणायचं आहे की तिला मी असं म्हणजे काल मी बोलली होती माझ्या सहाव्या पार्टमध्ये आणि एकाने कमेंट पण मला केली, तर त्यांनी मी बोललेले कोण कोण आहे जुनं लोक, तर एकाने कमेंट अशी केली की कोण कोण जुनं लोक आहे त्यांनी हात वर करा. मला एवढी कमेंट बघून मला एवढं हसायला आलं ना, त्यांना मी हसायचं मोजिक तिथं टाकलं एकदम. खरंच खूप छान वाटलं. तुमची कमेंट पण खूप छान आहे आणि तुमचे तुमचं प्रेम पण असंच राहू द्या माझ्यावर आणि असंच असंच छान छान व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवते. ठीक आहे, तर आता संध्याकाळी डोश्याचा आणि इडली सांबार बनवते मी एकदम मस्तपैकी, त्याचा पण रेसिपी दाखवणार आहे. तर हा ब्लॉग म्हणजे हा मी व्हिडिओ इथं थांबवते, कारण मोठे मोठे व्हिडिओ नको एकदम. ठीक आहे, चला बाय. कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये.